जत जिल्हा सांगली येथील साहित्यिक माननीय पांडुरंग वाघमोडे सर यांना प्रतिष्ठा प्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय शिक्षणरत्न पुरस्कार प्रदान. जत जिल्हा सांगली येथील माननीय प्राध्यापक व ज्येष्ठ साहित्यिक पांडुरंग वाघमोडे सर यांना कोल्हापूर येथील राज्यस्तरीय प्रतिष्ठा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय शिक्षण रत्न पुरस्कार खासदार शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार साळुंके, जत येथील ॲडव्होकेट धनाजी वाघमोडे, प्राध्यापक देवयानी वाघमोडे, सौ शोभा वाघमोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. गेले पस्तीस वर्षे स्वामी विवेकानंद येथील शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने कामगिरी केली होती. तसेच त्यांनी बसवेश्वर व सुंबरानं यांच्यासह अनेक पुस्तक लिहून एक साहित्यिक म्हणून एक दमदार कामगिरी केलेली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना कोल्हापूर येथे प्रदान करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.